upmukyamantri ajit pawar यांच्या अपघाती निधनानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर ajit pawar यांच्या अशा दुःखद मृत्यूनंतर काही जणांनी अतिघाई करून वेगवेगळ्या प्र प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध केल्या. आज आपल्याला प्रामुख्याने चर्चा करायची आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र एकत्र आल्यानंतर साधारणपणे काय कायदेशीर अडचणी असतील. दुसरं, राज्याचं उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांना जर संधी मिळाली तर त्या पहिल्या राज्याच्या महिला उपमुख्यमंत्री असतील आणि अर्थातच पक्षाची कमान कोणाच्या हातात असेल हा एक फार महत्त्वाचा विषय आपल्याला समजून घ्यावा लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दोन राष्ट्रवादी एकत्र झाल्यानंतर तो सत्तेत राहील की विरोधी पक्षात राहील? सत्तेत राहिल्यास शरद पवारांची भूमिका काय राहील? ते भारतीय जनता पक्षासोबत जाणं पसंत करतील की ते निवृत्ती घेतील? आणि विरोधी पक्षामध्ये जर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहावा असं शरद पवारांना वाटत असेल तर तो खरंच विरोधी पक्षात जाईल का? सत्य सरकारमधून बाहेर पडेल का? आणि हा स हा पक्ष सरकारमधून बाहेर पडणार प पडताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे अजित पवारांच्या सोबत गेलेले आत्ता जे नेते आहेत ते खरंच राष्ट्रवादीमध्ये थांबतील का सरळ बीजेपी भारतीय जनता पक्षामध्ये थेट प्रवेश करतील? असे अनेक प्रश्न आहेत. नमस्कार, मी sanjay warkad, आपण पाहतात news yatra. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अपघाती निधनानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर ajit pawar यांच्या अशा दुःखद मृत्यूनंतर काही जणांनी अतिघाई करून वेगवेगळ्या प प्रकारच्या बातम्या प्रसिद्ध केल्या. त्यांच्यानंतरचा वारसदार कोण आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काय होणार अशा चर्चांना ऊत आला. खरं म्हणजे अजित पवारांचा पार्थिव अनंतात विलीन होण्याच्या आधीच अशा चर्चा करणं तितकंसं संयुक्तिक नव्हतं, तरीही माध्यमांना खूप घाई झालेली होती. त्यामुळेच आपण साधारणपणे दोन दिवस थांबून या विषयावर आज बोलतो आहे. एकतर महाराष्ट्राच्या राजकारणाचं एक मोठं नुकसान अजित पवारांच्या जाण्यानं झालेलं आहे. भविष्यात वेगवेगळ्या पद्धतीचे राजकारणात बदल होतील ते अपेक्षितही आहे. आत्ता जी माहिती येत आहे ती ही की बारा डिसेंबरला शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशीच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येणार असं ठरलं होतं, मात्र काही कारणांनी ते होऊ शकलं नाही. आज आपल्याला प्रामुख्याने चर्चा करायची आहे की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र एकत्र आल्यानंतर साधारणपणे काय कायदेशीर अडचणी असतील. दुसरं, राज्याचं उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार यांना जर संधी मिळाली तर त्या पहिल्या राज्याच्या महिला उपमुख्यमंत्री असतील आणि अर्थातच पक्षाची कमान कोणाच्या हातात असेल हा एक फार महत्त्वाचा विषय आपल्याला समजून घ्यावा लागेल. जर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित झाल्या तर अर्थातच मग शरद पवार हेच या पक्षाचे सर्वात मोठे नेते असतील आणि त्यांच्याच हातात या पक्षाची सूत्र पुन्हा एकदा राहण्याची शक्यता आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या पक्षाला पुन्हा नव्याने सगळी सुरुवात करावी लागणार आहे. खरं तर आता सुप्रिया सुळे यांचं जे एका शब्दातलं ट्विटवरची प्रतिक्रिया होती एक्सवरची, ती सगळं काही सांगून जाते. उद्ध्वस्त या एका शब्दात त्यांनी या घटनेचे सर्व अर्थ आपल्याला सांगितलेले आहे. असं असूनसुद्धा ही उद्ध्वस्त झालेल्या परिस्थितीमध्ये पुन्हा जी सारवासारव सुरू झालेली आहे, पुन्हा जे नव्याने उभा राहण्याचं प्रयत्न सुरू झालेले आहे, त्यामध्ये अर्थातच शरद पवारांची भूमिका ही सर्वात महत्त्वाची असणार आहे. राज्यभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कितीही चर्चा झाल्या आणि काहीही झालं तरीसुद्धा शरद पवार आता या पक्षाची पुन्हा एकदा बांधणी करतील हे त्रिवार सत्य आहे. आणि त्यासाठी ते जी भूमिका घेतील त्या भूमिकेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या जे अजित पवारांच्या सोबत गेलेले आहेत असे प्रमुख नेत्यांमध्ये प्रफुल्ल पटेल आहेत, त्याच्यानंतर सुनील तटकरे आहेत, यांनासुद्धा आणि छगन भुजबळ आहेत. छगन भुजबळ तर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा भेटून आले आणि त्यांनी आपल्या पक्षाची भूमिका आणि अजित पवारांच्याकडे यांच्याकडे असलेल्या खात्यांच्या बाबतीत चर्चाही केलेली आहे. त्यामुळं छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील किंवा सुनील तटकरे असतील, हे तीनही नेते शरद पवारांच्या शब्दाच्या पुढं जाणार नाहीत अशी आत्ताची परिस्थिती आहे. अर्थात एकत्रीकरण करताना अजित पवारांचीच अशी एक भूमिका होती की एकत्रीकरण झालं पाहिजे. शरद पवारांनीही त्याला हिरवा कंदील दाखवला होता आणि मग आता हे एकत्रीकरणानंतर शरद पवारांचा पक्षही हा सत्तेत सहभागी होईल असं आता सांगितलं जात आहे. त्यामुळं स्वाभाविकपणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असलेले जयंत पाटील आहेत, राजेश टोपे आहेत, हे जी मंडळी आतापर्यंत शरद पवारांच्या साथीला राहिलेली आहेत, खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, त्यांनासुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या या नवीन रचनेमध्ये मिळण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला दिल्लीच्या राजकारणामध्ये सुद्धा शरद पवारांचं एकूण महत्त्व कायमस्वरूपी आहे आणि याचा सगळ्यात मोठा परिणाम होणार आहे तो महाविकास आघाडीवर. कारण शरद पवार जर सत्ताधारी पक्षाच्या बाजूला गेले तर मात्र महाविकास आघाडी राज्यातील पुन्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, आता राज ठाकरेंची भूमिका परत आपल्याला न नव्याने समजून घ्यायची आहे, पण त्यांचा उल्लेख मुद्दाम इथं केलेला आहे. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि उद्धव ठाकरे असे दोन प्रमुख पक्ष शिल्लक राहतील का, हा सुद्धा फार आपल्याला कुतूहलाचा विषय असणार आहे. आणि समजा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्यानंतर जर विरोधी पक्षाची भूमिका निभवायची असेल तर आत्ता सध्याच्या राष्ट्रवादीतले सत्तेतले नेते आहेत तर त्यांच्यापैकी किती नेते याला तयार होतील आणि मग त्याच्यात आणखीन राष्ट्रवादीमध्ये फूट पडेल का? आता ही वाईट चर्चा आहे पण करावी लागणार आहे, कारण एक गट असा म्हणतो आहे की आपल्याला भारतीय जनता पक्षासोबत जायचं नाही, जायचं नाही म्हणून तर या पक्षाचे दोन भाग झाले, किंवा हा पक्षाचा पक्ष जर गेला असता तर मग हा मुद्दाच आला नसता. मुळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट यामुळेच पडलेली आहे की भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत जायचं की जायचं नाही हा त्यांच्यामध्ये तिढा होता आणि अखेर शरद पवारांना वारंवार विनंती करूनही त्यांनी हा निर्णय मान्य केला नाही आणि त्याआधी त्यांनी खूप बैठका भाजपसोबत केल्या होत्या. अशी गौप्यस्फोट म्हणा, अशी आतली माहिती म्हणा, ही आता जगजाहीर झालेली आहे. त्यामुळं हा मुद्दा पुन्हा कायमस्वरूपी राहणार आहे की शरद पवारांना आता पुढच्या काळामध्ये इतकी वर्षे जे भारतीय जनता पक्षाचे कट्टर विरोधक म्हणून भूमिका बजावत होते ते तर ते विरोधी पक्षामध्ये राहण्यापेक्षा सत्तेत जाणं पसंत करतील का, किंवा मध्यम मार्ग म्हणून हा पक्ष विलिनीकरणानंतर शरद पवार हा हे राजकारणातून का कायमस्वरूपी निवृत्ती घेतील, असे अनेक प्रश्न या सगळ्या घटना घडामोडींशी जोडलेले आहेत. इतकी वरवर वाटणारी ही चर्चा नाही आहे, याच्यामध्ये खूप खोलात जावं लागणार आहे, कारण याचे परिणाम खूप दूरगामी होतील. सुनेत्रा पवार आज घडीला जरी एक उप उपमुख्यमंत्री म्हणून पुढे आल्या तरीसुद्धा पार्थ पवारांचं राजकारण, त्याच्यानंतर त्यांच्या बंधूंचं राजकारण या पुढच्या काळामध्ये कोणत्या दिशेने जातं, त्यांच्यावर पक्ष कोणती जबाबदारी टाकतो आणि त्यांच्या हातात पक्षाची सूत्र कशा पद्धतीने येतात हे सुद्धा बघावं लागणार आहे. सुप्रिया सुळे या गेल्या अनेक वर्षांपासून केंद्रातलं राजकारण करतायत, त्या केंद्रामध्येच जास्त रस घेत आहेत. महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करताना ज्यावेळेस त्या आक्रमकपणे पुढे आल्या होत्या तेवढा एक अपवादाचं उदाहरण सोडलं तर सहसा त्या राज्याच्या राजकारणामध्ये फार हिरिरीने सहभागी झाल्या किंवा प्रत्येक वेळी समोर आल्या असं फार क्वचित दिसलं. जे काही व्हायचं ते पक्षफुटीच्या आधी ajit pawar हेच राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व करत राहिले. त्यामुळे शरद पवारांनंतर अर्थातच रा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांना प्रचंड असं महत्त्व होतं. आपल्याला या विषयाला एकदाच सगळ्या गोष्टींची चर्चा करता येणार नाही, त्यामुळं आपण जे मुद्दे आता मांडतो आहोत त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आपण चर्चेला घेतलेल्या आहेत. एक तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा दोन राष्ट्रवादी एकत्र झाल्यानंतर तो सत्तेत राहील की विरोधी पक्षात राहील, सत्तेत राहिल्यास शरद पवारांची भूमिका काय राहील, ते भारतीय जनता पक्षासोबत जाणं पसंत करतील की ते निवृत्ती घेतील, आणि विरोधी पक्षामध्ये जर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहावा असं शरद पवारांना वाटत असेल तर तो खरंच विरोधी पक्षात जाईल का, सत्य सरकारमधून बाहेर पडेल का? आणि हा सर हा पक्ष सरकारमधून बाहेर पडणारा प पडताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे अजित पवारांच्या सोबत गेलेले आत्ताचे नेते आहेत ते खरंच राष्ट्रवादीमध्ये थांबतील का सरळ बीजेपी भारतीय जनता पक्षामध्ये थेट प्रवेश करतील? असे अनेक प्रश्न आहेत. प्रत्येकाचा वैयक्तिक विषय काढून याची चर्चा आपल्याला करावी लागणार आहे. छगन भुजबळांची नेमकी भूमिका काय असणार आहे हे आपल्याला स्वतंत्रपणे समजून घ्यावं लागणार आहे. सध्या प्रचंड अडचणीत असलेले धनंजय मुंडे या सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचे दरवाजे ठोठवतात की याच पक्षाला साथ देतात, हे आपल्याला स्वतंत्रपणे समजून घ्यायचं आहे. अशा अनेक कंगोरे आहेत, त्याच्यामुळं एका वेळी या सगळ्या विषयावर चर्चा करणं शक्य नाही. आपण एक एक एका एका विषयावर आपण या सगळ्या राजकारणाचा आणि बदलत्या घडामोडीचा विचार करणार आहोत. आपल्याला काय वाटतं या सगळ्या परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र झाल्यानंतर साधारणपणे काय होईल? कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र होईल हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. दोन्ही पक्ष आता सध्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये पण अनेक ठिकाणी घड्याळाच्या चिन्हावरच लढत आहेत. आपण सुरुवातीला जे म्हटलं होतं की कायदेशीर अडचणी काय येऊ शकतात, तर कायदेशीर अडचण हीच आहे की सध्या शरद पवारांच्या वतीने जो पक्षा सुप्रीम कोर्टामध्ये खटला भरलेला आहे की त्या खटल्यामध्ये त्यांनी अजित पवारांचा पक्ष हा बेकायदापणे ते बेकायदेशीर आहे आणि त्यांनी तो चुकीच्या पद्धतीने ताब्यात घेतलेला आहे असा युक्तिवाद सुप्रीम कोर्टात दिलेला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निकाल यायच्या आधीच हे पक्ष मर्ज करताना काय कायदेशीर अडचणी येतात याचा आता कायदेशीर तज्ज्ञ विचार कायदेतज्ञ विचार करत आहेत. आणि त्यामध्ये सर्वात मोठ मोठा पेच हा आहे की जो प पक्ष ज्या पक्षाला चॅलेंज केलेला आहे की तुमचा पक्ष बेकायदा आहे, तर त्याचं विलिनीकरण करताना पुन्हा शरद पवारांच्या कक्ष पक्षाची जी घटना होती, म्हणजे शरद पवारांनी स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी घटना होती त्या घटनेनुसार जर तो निर्णय कायम ठेवला तर आत्ता विजयी झालेले सगळे लोकप्रतिनिधी आहेत तर त्यांच्या बाबतीतले अनेक प्रश्न अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. या सगळ्या प्रश्नांच्या खोलात जाऊन दोन्ही पक्ष एकत्रीकरणाची प्रक्रिया पार पाडतील. पक्षीय पातळीवर एकत्रीकरण झाल्यानंतर निवडणूक आयोगाला तर सुद्धा तसं कळवावं लागतं. त्यानंतर निवडणूक आयोग या सगळ्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने याची दखल घेतो हे सुद्धा बघणं खूपच कुतूहलाचं आहे. अत्यंत गुंतागुंतीचा आणि समजून घेण्याचे हे सगळे विषय आहेत. त्यामुळं आपण या विषयावर सातत्याने चर्चा करणार आहोत. आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.